श्रीमती अंजनाबाई सोमनाथ लिपाणे यांचा सहस्त्रचंद्रदर्शन सोहळा उत्साहात संपन्न. ज्येष्ठ मार्गदर्शिका आजी असं नावलौकिक प्राप्त असलेल्या श्रीमती अंजनाबाई तसेच सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे माऊली उर्फ ज्ञानेश्वर लिपाणे यांच्या मातोश्रींच्या पंच्याऐंशी वाढदिवसाच्या निमित्ताने लिपाणे परिवाराच्या वतीने सहस्त्रचंद्रदर्शन सोहळा काल आंबेगाव बुद्रुक येथील आरोह गार्डन कार्यालयात मोठ्या उत्साहात तसेच पारंपरिक पद्धतीने पार पडला. सामाजिक तसेच पारंपरिक सांस्कृतिक क्षेत्रात पूर्वीपासूनच अग्रेसर असलेल्या अंजनाबाई सोमनाथ लिपाणे यांच्या पंच्याऐंशी वाढदिवसाच्या निमित्ताने परिवाराच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये हबप श्री भावार्थ देखणे यांचे आई या विषयावरचे प्रवचन तसेच भोई प्रतिष्ठानचे अध्यक्ष मिलिंद भोई यांच्या वतीने त्यांची कृतज्ञता धान्य तुला करून ते धान्य आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांसाठी सुरू असलेल्या पुण्यजागर प्रकल्पासाठी दान देण्यात आले. तसेच गरजू विद्यार्थ्यांसाठी आवश्यक अशी स्पर्धा परीक्षांची पुस्तके आदर्श मित्र मंडळाचे अध्यक्ष उदय जगताप यांना सुपूर्द करण्यात आली. प्रसंगी कार्यक्रमाला डॉक्टर मिलिंद भोई, नगरसेवक बाळाभाऊ धनकवडे, शंकरराव बेलदरे पाटील, युवराज बेलदरे, डॉक्टर नितीन बोरा, देविदास जाधव, हनुमंत लिपाने, देविदास बेलदरे, नितीन जांभळे, नितीन सोनी, संजीवनीताई जांभळे, भारतीताई बेलदरे, मयूर लिपाने, धनंजय जाधव, बापू खडसरे, राहुल बेलदरे, गणेश जांभळे, माऊली बेलदरे, ईश्वर फाले, सुरेश फाले, बजरंग दांगट, ॲडव्होकेट दत्ता भालेकर, दीपक बेलदरे, महेश सोनावणे, स्वप्नील लिपाणे, उमेश लिपाणे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.